जंगलाचे गूढ रक्षणकर्ता भाग पहिला, The Jungle's Secret Guardians Part One. आतापर्यंत आपण पाहिल की आरव आणि रियाला जंगलात फिरायला आवडतं. अशाच एका संध्याकाळी ते जंगलात नवीन वाट शोधात असताना त्यांना एक झाड दिसतं. त्या झाडाला जादुई दरवाजा असतो. त्या दरवाजातून आत गेल्यावर त्यांना एक बाबा भेटतात. ते बाबा त्यांना कोणतं रहस्यमय काम देणार आहेत? रिया आणि आरव ते पूर्ण करू शकतील का? चला तर पुढे पाहूया. मी हरवलेल्या गोष्टींचा रक्षक आहे, ते म्हणाले. फक्त धाडसी मुलांनाच माझ्या कुजबुजणाऱ्या झाडाचा आवाज ऐकू येतो. आणि आता तुमच्यासाठी एक रहस्यमय काम आहे. रिया आणि आरवने एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत चमक होती. आरव आणि रिया त्या म्हाताऱ्या बाबांकडे आश्चर्याने पाहू लागले. खोलीतली जादुई पुस्तके, नकाशांवर चमकणारे दिवे आणि त्या बाटल्यांमधील रहस्यमय द्रव्य पाहून त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. काय रहस्यमय काम आहे? रियाने धीर गोळा करून विचारलं. बाबांनी हसत एका जुन्या पण चमकदार पुस्तकाकडे बोट दाखवलं. ही हरवलेल्या गोष्टींची किताब आहे. जगभरातील गूढरम्य वस्तू, आठवणी, कथा आणि अदृश्य जगांतील रहस्य यामध्ये आहेत. पण त्यातील काही पाने गायब झाली आहेत आणि ती तुम्हाला शोधून आणायची आहेत. पाने गायब झाली आहेत? आरवने प्रश्नार्थक नजरेने विचारले. होय, बाबा म्हणाले. ती या जंगलाच्या विविध भागांत लपली आहेत. काही पाने वाऱ्यासोबत उडाली, काहींना झाडांनी पोटात घेतले, तर काही पानं त्या काळोख्या गुहेत दडली आहेत जिथे एक रहस्यमय पहारेकरी आहे. रिया आणि आरवने एकमेकांकडे पाहिले. त्यांना भीती तर वाटत होती, पण याच क्षणी त्यांचे मन साहसाने भरून आले होते. आम्ही तयार आहोत, दोघांनी एकसुरात म्हटलं. बाबांनी हात पुढे केला. त्यांच्या ओंजळीत छोटेसे काचेचे गोळे होते, जे आतून मंदनिळसर प्रकाश टाकत होते. ही जादुई प्रकाशगोलके. ही तुम्हाला अंधारात वाट दाखवतील. पण सावध रहा, जंगलातील काही गोष्टी जिवंत असतात आणि त्या तुमची परीक्षा घेतील, बाबा गंभीरपणे म्हणाले. त्या लहानशा खोलीतलं वातावरण गूढ झालं होतं. खोलीतल्या दिव्यांची चमक वाढली, नकाशावरील बिंदू हलू लागले आणि पुस्तकाच्या पानांवर अक्षरं चमकू लागली. तर मग तुमचं पहिलं मिशन आहे वाऱ्याने उडालेली पानं परत मिळवणं. ती पानं वाऱ्यासोबत एका उंच झाडाच्या टोकावर अडकली आहेत. पण ते झाड साधं नाही. रिया आणि आरवने जोरात श्वास घेतला आणि झाडाच्या बाहेर पडण्यासाठी सज्ज झाले. काय आरव आणि रिया हे गूढ उलगडू शकतील? त्या झाडाकडे जाताना त्यांना काय अडथळे येतील? ते गूढ पाने मिळवू शकतील का? आणि तो पहारेकरी कोण असेल? पुढे काय होईल? पुढील भागात अधिक गूढ आणि साहसी वळण असणार आहे. कथा आवडत असेल तर लाईक करा. कशी वाटते ते कमेंट.